नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 30 मार्च. तर आज आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. तर पहिली बाजार समिती आहे कराड, आवक आहे 99 क्विंटलची, किमान दर 500, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर पण 1800. पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आहे 408 क्विंटलची, किमान दर 600, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1200. पुढील बाजार समिती आहे नागपूर, आवक आहे 1240 क्विंटलची, किमान दर 1000, कमाल दर 1500 व सर्वसाधारण दर 1375. पुढील बाजार समिती आहे भुसावळ, आवक आहे 18 क्विंटलची, किमान दर 1000, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1300. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी, आवक आहे 6 क्विंटलची, किमान दर 1500, कमाल दर 1600 व सर्वसाधारण दर 1550. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी, आवक आहे 723 क्विंटलची, किमान दर 500, कमाल दर 1500 व सर्वसाधारण दर 1000. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा, आवक आहे 33 क्विंटलची, किमान दर 150, कमाल दर 1200 आणि सर्वसाधारण दर 1000. पुढील बाजार समिती आहे नागपूर, आवक आहे 1000 क्विंटलची, किमान दर 1100, कमाल दर 1500 व सर्वसाधारण दर 1400. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, आवक आहे 1850 क्विंटलची, किमान दर 900, कमाल दर 1600 आणि सर्वसाधारण दर 1500. तर शेतकरी मित्रांनो, असेच डेली बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.